प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव! वंदे भारत माता की जय.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट सोमनाथ आणि आज आपण बाईक राईड नाही तर सायकल राईड करणार आहोत. आज आपण जॉईन करणार आहोत इंडो ॲथलेटिक्स सोसायटीने आयोजित केलेल्या सायकल राईड सोबत. IAS दरवर्षी अशा अनेक राईड्स ऑर्गनाईज करते आणि अनेक सायकलिस्ट यामध्ये सहभागी होतात. परंतु आजची राईड खूप खास आहे, कारण आपण जाणार आहोत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या तुळापूर येथील समाधी स्थळाला वंदन करण्यासाठी. आज माझ्यासोबत असणार आहेत प्रशांत, जितेंद्र आणि राज. आम्ही आमची राईड सुरू करणार आहोत हडपसरवरून आणि बाकी शेकडो सायकलिस्ट IAS सोबत गोडाऊन चौक मोशीवरून सकाळी 6 वाजता निघतील आणि आम्ही सर्वजण सकाळी साधारणतः 7च्या सुमारास तुळापूर येथे पोहोचणार आहोत. इंडो ॲथलेटिक्स सोसायटी ही भारतातील नामांकित सामाजिक आणि क्रीडा क्षेत्रात कार्यरत असणारी NGO आहे. जवळजवळ 10,000हून अधिक सायकलस्वार, धावपटू, ट्रेकर्स आणि जलतरणपटू यांच्याशी जोडले गेले आहे. इंडो ॲथलेटिक्स सोसायटी आरोग्य आणि पर्यावरणासाठी सतत काम करत आहे. आज आपण तुळापूरला जात आहे हे 8वं वर्ष आहे आणि अशीच पुणे ते पंढरपूर सायकलवारी ही जून महिन्यात होत आहे, ज्यामध्ये हजारो सायकलिस्ट सहभाग घेणार आहेत. त्यांचे सर्व नियोजन हे इंडो ॲथलेटिक्स सोसायटी करते.
मराठा इतिहासात तुळापूरला खूप महत्व आहे. छत्रपती संभाजी महाराज हे संगमेश्वरला एक कौटुंबिक वाद मिटवण्यासाठी गेले होते. त्यावेळेस त्यांच्यासोबत फारसे मावळेही नव्हते. काही मोजक्याच लोकांसोबत ते गेले असता ही माहिती गणोजी शिर्के यांनी फितुरी करून शेख निजाम हैदराबादी, पुढे ज्याला मुकर्रब खान या नावाने ओळखले गेले, याला पुरवली आणि महाराजांवर हल्ला झाला. या हल्ल्यात 1 फेब्रुवारी 1689 रोजी संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलेश यांना कैद झाली. संभाजी महाराज राजे असूनही मुघलांनी त्यांना चुकीची वागणूक दिली, त्यांचा अपमान करण्यात आला आणि त्यानंतर त्यांना औरंगजेबासमोर सादर करण्यात आले. ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना औरंगजेबासमोर सादर केले, त्यावेळेचा प्रसंग आपल्याला बरंच काही सांगून जातो. त्यावेळेस औरंगजेब आपल्या तख्तावरून खाली येतो आणि महाराजांसमोर नमाज पढू लागतो. या प्रसंगामध्ये सुद्धा संभाजी महाराज कवी कलश यांना म्हणतात की काय कवी कलश, काय सुचतंय का यावर? त्यावेळेस कवी कलश यांनी आपल्या राजासाठी, आपल्या मित्रासाठी एक काव्य बोलतात. यावन रावण की सभा शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, राजन हो तुम साचे खूब लढियो तुम जंग, त्यो तो तेज निहारी के तख्त तजो औरंग. याचा अर्थ असा की रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे बजरंग म्हणजे हनुमानाला बांधून ठेवण्यात आले होते, त्याचप्रमाणे राजन, या रावणरूपी औरंगजेबाच्या सभेत आपणास बांधले आहे. तुम्ही खूप लढाई खेळला आहे, त्यामुळे रक्ताने माखलेले तुमचे शरीर हे सिंदूर लावलेल्या बजरंगाप्रमाणे दिसत आहे आणि तुमचे हेच तेज पाहण्यासाठी हा औरंगजेब आपले तख्त सोडून तुमच्या समोर गुडघे टेकून बसला आहे. औरंगजेबाने महाराजांसमोर त्याच्या मागण्या ठेवल्या आणि त्या मागण्या मान्य केल्यास प्राण सोडण्याची ऑफर दिली, परंतु महाराजांनी एकही मागणी मान्य केली नाही. त्यामुळे पकडले गेल्यापासून तब्बल 40 दिवस त्यांचे हाल हाल करण्यात आले. या 40 दिवसात महाराजांच्या हातापायाची नखे काढण्यात आली, त्यांचे डोळे काढण्यात आले, इतकेच काय तर शरीरावरची पूर्ण कातडी सोलून काढण्यात आली आणि त्यावरती मिठाचे पाणी टाकण्यात आले. महाराजांची जीभ काढण्यात आली, तरीही महाराज झुकले नाहीत. या सर्व जाचाला निधड्या छातीने सामोरे गेले आणि शेवटी औरंगजेबाने महाराजांना मृत्यूदंड द्यावा म्हणून त्याच्या मौलवीकडनं वधवून घेतले आणि शेवटी 11 मार्च 1689 रोजी याच तुळापूर ठिकाणी महाराजांची प्राणज्योत मावळली. मृत्यूही ज्याला घाबरला ते असे आपले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. एवढे अतोनात हाल झाले तरी झुकले नाही. कोणासाठी सहन केले त्यांनी? आपल्या धर्मासाठी, आपल्या रयतेसाठी, आपल्या जीवाभावांच्या माणसासाठी. हे आपण विसरता कामा नये. आज जे आपण ताठ मानेने जगतो आहे हे त्यांच्या याच बलिदानामुळे.
म्हणून वर्षातून एकदा तरी का होईना आपण या तुळापूर ठिकाणी आलं पाहिजे आणि या महाराजांच्या समाधीवर नतमस्तक झालं पाहिजे. त्यांचे बलिदान आठवले पाहिजे. आपल्या मुलाबाळांना संभाजी महाराजांबद्दल सांगितलं पाहिजे. याच तुळापूरच्या ठिकाणी संगमेश्वराचं एक प्राचीन मंदिर आहे, जे भगवान शंकरास समर्पित आहे. या ठिकाणी भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांचा संगम होतो. तुळापूरचे अगोदरचे नाव हे नागरगाव. एकदा शहाजीराजे आणि आदिलशाही सरदार मुरार जगदेव यांचा तळ नागरगाव या ठिकाणी पडला होता. मुरार जगदेवास आपल्या बैठकीच्या हत्तीची तुळा करण्याची इच्छा झाली, पण एवढ्या मोठ्या हत्तीच्या पिल्लाची तुळा कशी करायची हे त्याला सुचेना. मग शहाजीराजांनी पुढे येऊन त्याला तोळ सांगितली. हत्तीच्या पिल्लाला भीमा आणि इंद्रायणीच्या पाण्यामध्ये एका नावेत चढवण्यात यावे आणि त्याच्या वजनाने जेवढी नाव पाण्यात बुडेल त्या ठिकाणी खून करावी. त्यानंतर हत्तीला उतरून खुणेपर्यंत नाव पाण्यात बुडेल एवढे दगडधोंडे नावेत भरण्यात यावे आणि त्या दगडांच्या वजना एवढे सोने नाणे दान करण्यात यावे. अशा प्रकारे त्या हत्तीची तुळा करण्यात आली आणि तेव्हापासून नागरगावास तुळापूर म्हणू लागले. सर्वजण तुळापूरला पोहोचल्यानंतर IASच्या वतीने संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. काहींनी संभाजी महाराजांबद्दल माहिती सांगितली आणि आपले विचार व्यक्त केले. सर्वांना राईड पूर्ण केल्याबद्दल फिनिशर मेडल देण्यात आले. शेवटी सर्वांना नाश्ता देऊन राईडची सांगता करण्यात आली. IASने केलेल्या या नियोजनाबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आम्हीही आमचा परतीचा प्रवास सुरू केला. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.